तथागत गौतम बुद्ध यांना दिव्यज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांनी सारीपुत्र आणि मौद्गल्यायन यांना धम्माची दीक्षा दिली आणि त्यानंतर स्वगृही कपिलवस्तू येथे दोन महिनेपर्यंत त्यांनी रहिवास केला. रहिवास करीत असतानाच राजा शुद्धोधन यांना एक संदेश पाठवला, मी माझ्या मृत्यूपूर्वी माझ्या प्रिय पुत्राचे दर्शन घेऊ इच्छितो. ज्याप्रमाणे त्यांच्या धम्माचा लाभ झाला त्याचप्रमाणे पिता आणि त्यांचे स्वकीय यांना मात्र धम्मापासून लाभ झालेला नाही, ते वंचितच राहिले, तरी त्यांनी माझी भेट घ्यावी. आणि त्यांनी असे म्हटले, हे जगमान्य तथागता, ज्याप्रमाणे कमलिनी सूर्योदयाकरिता आतुर असते तद्वतच तुमचा पिता तुमच्या दर्शनाकरिता आतुर आहे. तथागतांनी पित्याचा अनुरोध स्वीकारला आणि मोठ्या भिक्खू संघासहित ते पितृगृहाकडे प्रयाण करते झाले. तथागत जागोजाग संथगतीने मार्गक्रमण करीत होते, परंतु संदेशवाहक कालुदाई मात्र तथागतांनी अनुरोध स्वीकारला आहे आणि त्यांनी प्रस्थान केले आहे ही वार्ता घेऊन तीव्र गतीने पुढे निघून गेला. तथागतांच्या आगमनाची ही वार्ता वायुगतीने शाक्य जनपदात पसरली. सिद्धार्थ राजपुत्र बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी त्याने राजगृह गृहत्याग केला. त्याला बुद्धत्व प्राप्त झाले. त्याचा जीवित हेतू सफल झाला. तो स्वगृही कपिलवस्तू येथे येत आहे ही वार्ता सर्वतोमुखी झाली. शुद्धोधन आणि महाप्रजापती आपल्या मंत्र्यासहित पुत्राच्या स्वागतासाठी पुढे गेले. दुरूनच त्यांनी पुत्राला पाहिले तेव्हा त्याचे सौंदर्य, व्यक्तित्व आणि तेज पाहून ते स्तंभित झाले. त्यांचे चित्त प्रसन्न झाले. त्यांना आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्द सापडत नव्हते. त्यांची वाचा मूक झाली होती. ते खरंच त्यांचा पुत्र होता. त्यांचा चेहरा मोहरा सिद्धार्थाचाच होता. हा महान श्रमण त्यांच्या हृदयाची किती निकट आहे, तरीही त्यांच्यात आणि त्यांच्या पुत्रात किती मोठे अंतर आहे. निकट असूनही तो किती दूर आहे हे त्यांना जाणवत होते. आता हा महामुनी त्यांचा पुत्र सिद्धार्थ राहिला नाही. तो आता सम्यक संबुद्ध झाला आहे. तो अनंत झाला आहे. तो सत्यबुद्ध झाला आहे. तो लोकगुरू झाला आहे हे त्यांना जाणवले. आपल्या पुत्राची धर्मश्रेष्ठता मनी जाणून शुद्धोधन रथातून पायउतार झाला. त्याने तथागतांना न प्रथम नमस्कार केला आणि म्हणाला, तुम्हाला पाहून सात वर्षे लोटली. या क्षणाची आम्हाला दीर्घ प्रतीक्षा होती. नंतर बुद्धांनी पित्यासमोरचं आसन ग्रहण केले. राजा नेत्र भरून पुत्राला पाहत होता. राजाला आपल्या पुत्राचा त्याच्या नावाने संबोधण्याची अनिवार्य इच्छा झाली, पण तसे धैर्य मात्र झाले नाही. त्याने मनोमन सिद्धार्थाच्या नावाचा उच्चार केला. राजा मनात म्हणाला, सिद्धार्था, आपल्या वृद्ध पित्याकडे परत ये, पुन्हा त्याचा पुत्र हो. परंतु पुत्राचा निर्धार पाहून त्याने आपल्या भावना नियंत्रित केल्या. शुद्धोधन आणि महाप्रजापती हे दोघांनाही नरेशाने घेरले. पिता पुत्र समोरासमोर आसनस्थ होते. पुत्राला पाहून पिता दुःखी होता आणि सुखात सुद्धा सुखी होता. पित्याला आपल्या पुत्राचा अभिमान वाटला, परंतु त्याचा पुत्र त्याचा उदय उत्तराधिकारी होणार नाही याचे ज्ञान झाल्याबरोबर त्याचा अभिमान गळाला. मी तुझ्या चरणी आपले राज्य अर्पण करतो, पण तुला त्याचे काय? तुला ते मृतिके समान आहे. राजा उद्गारला आणि तथागत म्हणाले, राजाचे हृदय माझ्या प्रतीच्या प्रेमाने ओतप्रोत आहे याची मला जाणीव आहे. राजा पुत्रवियोगाने दुःखी आहे याचीही मला जाणीव आहे. पुत्र सोडून गेला तरीही ज्या प्रेमरज्जूंनी तुम्ही त्यांच्याशी बांधलेले आहेत त्याच प्रेमाने तुम्ही मानव मात्रांना जवळ करावे, तीच भावना त्यांच्या प्रती व्यक्त करावी. तेव्हा तुम्हाला तुमच्या पुत्रापेक्षा सिद्धार्थापेक्षाही श्रेष्ठ असे काही प्राप्त होईल. तुम्हाला सत्याची प्रचिती येईल, तुम्हाला धम्माची प्रचिती येईल, त्यांच्या प्राप्तीचे तुम्हाला शांती लाभ होईल, निर्वाणाचा मार्ग सुकर होईल. जेव्हा शुद्धोधनाने आपल्या पुत्राची तथागतांची लयबद्ध वचने श्रवण केली तेव्हा तो प्रसन्नतेने भारावून गेला. त्याच्या नेत्रात अश्रू उभे राहिले. त्याने दोन्ही हात जोडले आणि उद्गारला, हे परिवर्तन अद्भुत आहे. दुःखाने संतप्त हृदय शांत झाले आहे. प्रथम माझे हृदय दुःखाने व्याकुळ होते, परंतु आता मला तुझ्या महान त्यागाचे फळ प्राप्त झाले आहे. तू आपल्या श्रेष्ठेने करुणेने प्रेरित होऊन राज्याचा सुखभोगाचा आणि त्याग करून धम्मराज्याचा महान उद्देश तू सिद्ध केला आहेस. तुझ्याकरिता हेच योग्य होते. तुला आता मानवमात्राच्या कल्याणाचा मुक्तीचा मार्ग गवसला आहे. ज्यांना मुक्ती हवी आहे त्या सर्वांना तू आपल्या धम्माचा उपदेश द्यावा. शुद्धोधन राजप्रसादी परत गेला.
बुद्ध आपल्या अनुगामीसहित वनात वास्तव्यात राहिले. दुसऱ्या दिवशी प्रातःसमयी तथागतांनी आपले चीवरपात्र धारण केले आणि चारिकेसाठी कपिलवस्तू नगरीत गेले. ही वार्ता पसरली, सिद्धार्थ या नगरीत घरोघरी भिक्षेची याचना करतो आहे. जेथे सेवकासहित रथात बसून विचरण करीत असे, असे येथे तो भिक्षेची याचना करतो. याचे चिवर रक्तवर्ण मेघासम आहे. त्याचे हाती मृत्तिकेचे भिक्षापात्र धारण केले आहे. ही विचित्र वार्ता ऐकून शुद्धोधन क्रोधितेने पुढे आला आणि उद्गार उद्गारला, तू मला असा लज्जित का करू इच्छितोस? मी तुला आणि तुझ्या भिक्खू संघाला सहज अन्नदान करू शकतो, हे तुला माहीत नाही काय? आणि तथागत उत्तरले, माझ्या संघाची शासनाची हीच परंपरा आहे, परंतु हे कसले शक्य आहे? त्यांनी अन्नाकरिता भिक्षा मागावी यापैकी तू नाहीस. राजा बोलला, होय पिताजी. त्यावर तथागत उत्तरले, तुम्ही तुमचा वंश राजवंश आहे असा तुम्ही दावा करू शकता, परंतु मी बुद्धाचा वंश आहे. या वंशाचे लोक जगण्यासाठी भिक्षाच मागतात, ते भिक्षेवरच निर्भर आहेत. शुद्धोधन निरुत्तर झाला. तथागत पुढे म्हणाले, पुत्राला रत्न भांडार गवसले तर त्यातील मौल्यवान रत्ने तो पित्याला अर्पण करतो अशी परंपरा आहे. मी आपणास धम्मनिधी अर्पण करू इच्छितो. आणि तथागत आपल्या पित्याला म्हणाले, जर तुम्ही स्वतःला मिथ्या स्वप्न जंजाळातून मुक्त केले तर तुम्ही आपले चित्त सत्य स्वीकारण्याकरिता खुले केले तर तुम्ही अप्रमादी राहिलात, तुम्ही धम्मपथाचे गमन केले तर तुम्हाला अक्षय सुखाची प्राप्ती होईल. राजा शुद्धोधनाने शांतचित्ताने हे कथन श्रवण केल्यानंतर उत्तरला, हे माझ्या पुत्रा, तू जे कथन केले आहेस त्याप्रमाणे त्याचे आचरण करण्याचे मी पुरेपूर प्रयास करेन. असे बोलून राजा शुद्धोधनाने सिद्धार्थाचा निरोप घेतला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.